नमस्कार मित्रांनो, बघा मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये आलो आहे आणि तुम्ही बघताय की हे जे ऊसाचं जे पीक आहे मित्रांनो, हे ऊसाचं पीक माझं तिरीचं आहे. तिरीचं म्हणजे दोन वेळेस ऊस तुटून गेला आहे आणि तिसरं पीक मी घेतलेलं आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस माझा ऊस तुटून गेला त्यावेळेस मी पहिला भेसळ डोस मी जमिनीतून मी त्यांना आपल्या ऊसासाठी 4 किलो भूअस्त्र आणि एक ग्रो मॅजिकचं भेसळ डोस दिलेला आहे. आणि नंतर 15 दिवसानंतर एक फवारणी घेण्यात आली. ती फवारणीमध्ये एक ओलिफ, एक MI spray आणि एक ग्रो मॅजिकची फवारणी घेतली मित्रांनो. याचा परिणाम असा झाला, याचा रिझल्ट असा आला मित्रांनो, तुम्ही मला बघू शकता की माझ्या तिरीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे पण आहेत. आणि तुम्ही आज बघू शकता की माझ्याही वर माझा ह्या ऊस माझ्याही उंचीपेक्षा उंच झाला आहे. मित्रांनो, मी बऱ्याच शेतकऱ्यांचा ऊस बघितलेला आहे. त्यांनी कमीत कमी कोणी 2 डोस, कोणी 3 डोस दिलेले आहे, पण त्यांचा ऊस या प्रमाणात दिसत नाही आहे. हे मी बरेच आपल्या तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाऊन बघितलं, पण खरंच आज आमचे घरचे पण आईवडील जबरदस्त खुश आहेत की त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा ऊस याआधी आपल्या शेतामध्ये कधीच आला नाही. मित्रांनो, तुम्हाला विश्वासाने सांगतो की तुम्ही 100% आपलं इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट 100% वापरा आणि रिझल्ट घ्या आणि लोकांना 100% खात्रीने द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.